नेत्र म्हणजेच डोळे हे मानवाला मिळालेले सर्वात मौल्यवान वरदान आहे. डोळ्यांशिवाय जीवनाची कल्पना करणेही अशक्य आहे. पण दुर्दैवाने भारतात लाखो लोक अंधत्वामुळे जगण्याचा प्रकाश अनुभवू शकत नाही. अशा अंध व्यक्तींसाठी आपण आपल्या मृत्यूनंतर नेत्रदान करू शकतो आणि त्यांच्या जीवनात प्रकाश आणू शकतो. याच महत्त्वाच्या उद्देशाने दरवर्षी पंचवीस ऑगस्ट ते आठ सप्टेंबर या काळात राष्ट्रीय नेत्रदान पंधरवडा साजरा केला जातो. नमस्कार मंडळी, Aika Ho Aika Marathi पॉडकास्टमध्ये मी शार्दूल तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करतो. Aika Ho Aika Marathi पॉडकास्टच्या सर्व दर्शकांना व श्रोत्यांना राष्ट्रीय नेत्रदान पंधरवडाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण राष्ट्रीय नेत्रदान पंधरवडाबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. या पंधरवड्याचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे समाजात नेत्रदानाविषयी जनजागृती करणे, नेत्रदानाचे महत्त्व समजावून सांगणे आणि लोकांना नेत्रदानासाठी प्रेरित करणे. नेत्रदान हे श्रेष्ठ दान या विचाराने प्रेरित होऊन अनेक समाजसेवी संस्था, रुग्णालये, नेत्र बँका आणि शैक्षणिक संस्था या काळात विविध उपक्रम राबवतात. यात जनजागृती रॅली, माहितीपर पोस्टर्स, व्याख्याने तसेच नेत्रदानाची नोंदणी शिबिरे घेतली जातात. भारतामध्ये सुमारे एक कोटीहून अधिक लोक अंधत्वाशी झुंज देत आहेत. त्यापैकी लाखो लोकांचे अंधत्व हे कॉर्निया खराब झाल्यामुळे झालेले असते. अशा रुग्णांवर नेत्रपटलाचे प्रत्यारोपण हे एकमेव उपाय असतो आणि हे प्रत्यारोपण केवळ मृत व्यक्तीच्या नेत्रदानामुळेच शक्य होतो. एक नेत्रदाता दोन अंध व्यक्तींना नवी दृष्टी देऊ शकतो. हीच या पंधरवाड्याची सर्वात मोठी प्रेरणा आहे. नेत्रदान ही एक साधी आणि वेदनारहित प्रक्रिया आहे. व्यक्तीच्या मृत्यूनंतर सहा ते आठ तासांच्या आत त्याचे डोळे नेत्र बँकेकडून घेतले जातात. मृत व्यक्तीच्या कुटुंबियांची संमती आवश्यक आहे. म्हणूनच सर्वांनी आपल्या जवळच्या व्यक्तींना आधीच आपल्या नेत्रदानाच्या इच्छेविषयी सांगणे महत्त्वाचे ठरते. आजच्या तरुण पिढीने विशेष पुढाकार घेतला पाहिजे. सोशल मीडियाच्या माध्यमातून नेत्रदानाची जनजागृती सहज शक्य आहे. शाळा, महाविद्यालय आणि युवक मंडळांनी नेत्रदानाच्या चळवळीत सक्रिय सहभाग घेणे ही काळाची गरज आहे. थोडक्यात, नेत्रदान म्हणजे मरणोत्तर एक उज्ज्वल जीवन देण्याची संधी. आपल्यामुळे दुसऱ्याच्या अंधाऱ्या आयुष्यात प्रकाश येऊ शकतो, हेच खरे मानवी धर्माचे लक्षण आहे. म्हणूनच आपण सर्वांनी ठरवूया, मृत्यूनंतर डोळे नाहीत आपल्या कामाचे, करूया त्यांचे दान, अंधाच्या जीवनात घेऊया प्रकाशाचे आगमन. राष्ट्रीय नेत्रदान पंधरवाड्याच्या निमित्ताने हा संदेश घराघरात पोहोचवणे हे आपलं कर्तव्य आहे. तर मंडळी, आजच्यापुरतं एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. Aika Ho Aika Marathi पॉडकास्टच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.